निवडणूक आयोगाने पक्षपातीपणा करत निर्णय दिल्याचा आरोप करत आज Nagpur मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आले. यापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दल आणि काल शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निर्णय, हे सगळे निर्णय केंद्र सरकार घाबरल्याने दबावतंत्राने असे निर्णय दिले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मात्र आम्ही जनतेत जाऊन पक्ष कोणाचा आहे हे दाखवून देऊ, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष दुनेश्वर पेठे यांनी दिली आहे.
ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे, मध्यंतरीच्या काळापासून शिवसेनेलाही तोच निर्णय दिला, शिवसेनेच्या उद्धव गटालाही तोच निर्णय दिला, आज काल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही तोच निर्णय दिला. केंद्राचं जे शासन आहे ते शासन एवढं घाबरलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडियाचा ज्या पद्धतीने वर्चस्व आहे त्या त्याच्यामुळे हे केंद्र शासन हे जे ज्या पद्धतीनं घाबरलेलं आहे त्याच्यामुळे हे सगळे निर्णय दिले, दिले जात आहे. हे निर्णय एकदम चुकीच्या पद्धतीचे दिलेले आहे, हे संविधानाच्या ला धरून नाही आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे पदाधिकारी आम्ही आणि पवार साहेब हे सतत लढणार आहे अन्यायाच्या विरोधात. आणि ज्या पद्धतीने केंद्र शासन ज्या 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 संस्था आहेत त्या संस्थाचा मिसयूज जरी करत असेल तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जो निर्णय चुकीचा दिलेला आहे त्या आम्ही येणाऱ्या काळामध्ये नागरिकांपर्यंत जाऊन चांगल्या चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष कोणाचा आहे आम्ही दाखवून देऊ.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.